जव्हार. जव्हार संस्थान इसवी सन 1318 ते 1948 पर्यंत अस्तित्वात होते. मुकणे गावातील जयदेवराव हे क्षत्रिय महादेव कोळी समाजाचे राजे होते. जयबाजी जमीनदार सामंत होते. त्यांच्या उत्कृष्ट संघटन कौशल्यामुळे, बुद्धिचातुर्याने आणि पराक्रमामुळे त्यांनी 31 लहान किल्ले जिंकले. त्याचसोबत भूपतगड हा मोठा किल्लाही त्यांनी जिंकला. नंतर भूपतगडाला जव्हार संस्थानाची राजधानी करण्यात आले. अलाउद्दीन खिलजी, मुहम्मद तुघलक या मोगलांच्या स्वारींनी देवगिरीच्या साम्राज्याची वाताहत केली. तेव्हा जव्हार साम्राज्याची उभारणी झाली. इसवी सन 1316मध्ये जव्हार संस्थानाला आकार येत होता. जयबा राजांना धुळबाराव आणि होळकरराव ही दोन अपत्य होती. जयबा हे शिवशंकराचे भक्त होते. त्यांनी राज्याभिषेकानंतर पूर्वी काळवण संबोधल्या जाणाऱ्या या प्रदेशाला आपल्या नावातलं जय आणि शिवशंकराचे हर असे मिळून जयहर असे नामकरण केले. पुढे या जयहरापासूनच जव्हार असे नाव रूढ झाले. इसवी सन 1341 ते 1758 सालपर्यंत जव्हारच्या राजाकडे दमन नदीपर्यंतचा, सह्याद्रीपर्यंतचा आणि भिवंडीपर्यंतचा भूप्रदेश ताब्यात होता. जव्हारच्या इतिहासामध्ये सर्वात पराक्रमी राजा म्हणून धुळबारावाची ओळख आहे. मुबारक खिलजीने दिल्लीकडे जाताना जव्हारवर स्वारी करण्यास फौज पाठवली. त्याचा धुळबारावाने पराभव केला. पुढे मुहम्मद तुघलक जेव्हा दख्खनेत आला तेव्हा त्याने जव्हारवर स्वारी केली. तुघलकाचा प्रचंड सैन्यासमोर धुळबाराव यांचा टिकाव लागला नाही. त्याने धुळबारावास तुघलकाबादला कैदेत टाकले. पण धुळबारावाचे धाकटे बंधू होळकरराव यांनी तुघलकाच्या अनेक प्रदेशावर स्वारी करून हैराण केले. नंतर तुघलकाने मांडलिकीच्या अटीवर धुळबारावाची सुटका केली आणि त्यास त्याचे राज्य परत केले. तसेच 9 लाख उत्पन्नाचा स्वतंत्र मुलख तोडून इसवी सन 6 जून 1343मध्ये शहा हा किताब देऊन नेमशाह ही उपाधी दिली. या दिवसापासून जव्हार राज्यात स्वतंत्र शक तयार करण्यात आला. तो 1948पर्यंत राज्यात कार्यरत होता. त्यास जव्हार शक असेही म्हणतात. त्याचबरोबर जव्हारला जो मोठा इतिहास लाभला तो खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. सुरतेच्या स्वारीसाठी जाताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध द्वितीयेस 31 डिसेंबर 1664 रोजी जव्हारमध्ये प्रवेश केला. तेव्हा जव्हारचे तत्कालीन राजे पहिले विक्रमशाह यांनी शिवरायांचा जंगी स्वागत केले. त्यांना मानाचा शिरपेच दिला. म्हणून या घटनेमुळे जव्हारला अधिक महत्त्व लाभले. ज्या ठिकाणी महाराजांचे स्वागत केले ते ठिकाण म्हणजे शिरपामाळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जव्हार भेटीच्या वार्तेने दिल्लीच्या सत्ताधिकाऱ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. सुरतेच्या या छापेनंतर दिल्लीच्या मोगलांमध्ये जव्हारच्या संबंधामध्ये वितुष्टता निर्माण झाली होती. जव्हार मोखाडा त्र्यंबकेश्वर मार्गावर असणारे शिरपामाळ या ठिकाणाला पर्यटक आवर्जून भेट देत असतात. या ठिकाणी असणारे खंडोबा मंदिर जागृत देवस्थान धाकटी जेजुरी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी चंपाष्टमी निमित्त उत्सव होत असून यावेळी पालखी काढून खंडेराव महाराजांची घोड्यावरून भव्य मिरवणूक काढली जाते.
रात्री गोंधळाचे आयोजन करण्यात येते. या यात्रेत सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातील भक्त धाकटी जेजुरी जव्हार संस्थान येथे दाखल होत असतात. इतिहासात ज्या राज्यसत्ता उभ्या राहिल्या आणि संस्थाने प्रस्थापित झाली त्यामागे अधिष्ठान होते ते राजघराण्याचे कुलदैवतेचे आणि राजगुरूचे. जयबाराजांच्या संस्थानाच्या नावातच जय आणि हर होते. जयहर अर्थात जव्हार. जव्हार संस्थानाची रणगर्जना होती हर हर महादेव म्हणजे जय मल्हार. जव्हार राजाचे जे चिन्ह होते त्यातही जय मल्हार या नावाचा उल्लेख अग्रभागी होता. जव्हार राज्यघराण्याची श्री मल्हार मार्तंडावर अपार श्रद्धा आहे. या श्रद्धेतूनच आणि जेजुरीच्या खंडेरायाच्या दृष्टांतातून जव्हारला श्री खंडोबारायाचे मंगलमय मंदिर उभे राहिले. तर याच मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर जव्हारच्या सुप्रसिद्ध सनराईज पॉईंटवर हनुमानाचे मंदिर असून या मंदिरामुळे या पॉईंटला हनुमान पॉईंट म्हणूनही ओळखले जाते. मंदिराच्या सभोवती असणारे विस्तीर्ण पठार व एका बाजूला असणारी खोलदरी यामुळे मंदिर परिसरात पर्यटक व भाविक नेहमी येत असतात. 1918 साली राजे मार्तंड यांनी जव्हार नगर परिषद स्थापन केली. सन 2011च्या जनगणनेनुसार जव्हार तालुक्यातील लोकसंख्या 1,29,806 एवढी आहे. जव्हार तालुक्यात एकूण 50 ग्रामपंचायती आहेत. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुका हा तेथील आदिवासींचे वास्तव्य आणि वारली चित्रकला यामुळे प्रसिद्ध आहे. समुद्रसपाटीपासून उंचीवर असल्याने इथली हवा थंड आल्हाददायक आहे. तिन्ही ऋतूत जव्हारला पर्यटकांची ये जा असते. जव्हारचा जयविलास पॅलेस या राजवाड्याला ऐतिहासिक वारसा आहे. भोपतगड किल्ला, दाभोसा धबधबा, काळमांडवी धबधबा, हिरडपाडा धबधबा ही ठिकाणे पर्यटकांना नेहमीच खुणवतात. जव्हारचा हनुमान पॉईंट, तिथे उभं राहून सभोवताली नजर टाकल्यास निसर्ग सौंदर्याचा नजराणा तुमच्यासमोर खुला होतो. अलीकडे बांधण्यात आलेले खडखड धरण लोणावळ्यातील प्रसिद्ध भुशी डॅमची आठवण करून देतं. तसेच जव्हारचा भुईकोट, इतिहास प्रसिद्ध जुना आणि नवा राजवाडा, शिरपामाळ आणि आदिवासी संस्कृती, त्यांची तारपा नृत्य, तेथील वाद्य, आदिवासींचे देवदेवता, वारली चित्रकला, कलात्मक खेळणी इत्यादी पाहण्यासाठी पर्यटकांचे पावले इकडे नेहमीच वळतात. आधीच विपुल वृक्षराजीने नटलेला हा भाग पावसाळ्यात पूर्णपणे हिरव्या रंगात न्हावून निघतो. वळणावळणाचे रस्ते, त्यावर अगणित धबधबे आणि ठिकठिकाणी नद्यांवर बांधलेले छोटेसे पूल यामुळे इथल्या सृष्टी सौंदर्यात भरच पडते. जव्हारला महाराष्ट्रातलं चेरापुंजी अशी उपमा देण्यात हरकत नाही. अप्रतिम नैसर्गिक सौंदर्याचे वरदान जव्हारला लाभलं आहे. खळाळणारं पाणी, फेसाळत्या पाण्याचे धबधबे, हिरवीगार वनराई हे अनुभवायचं असेल तर इथे यायला पर्याय नाही.